तुम्हाला कच्चा नारळ खाण्याचे फायदे माहीत आहेत का? कच्चे नारळ खाण्याचे अनेक मोठे फायदे आहेत. थंडीच्या दिवसात नारळ पाणी पिणे देखील फायद्याचे ठरते. नारळाला आयुर्वेदात आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते, पण तुम्ही कच्चे खोबरे देखील खाऊ शकता. कच्च्या नारळाचे सेवन केल्यास शरीराला कोणकोणते फायदे होतात जाणून घ्या. कच्च्या नारळाच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. नारळात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल घटक आढळतात, जे संक्रमणापासून संरक्षण करण्यास मदत करतात. कच्चे नारळ वजन कमी करण्यास उपयुक्त आहे. नारळात असलेले ट्रायग्लिसराइड्स शरीरातील चरबी जलद बर्न होण्यास मदत करतात. तसेच यामुळे भूक देखील कमी लागते, ज्यामुळे वजन नियंत्रित ठेवता येते. शरीरात ऊर्जेच्या कमतरतेमुळे थकवा जाणवतो, त्यामुळे अशक्तपणा दूर करण्यासाठी तुम्ही कच्च्या नारळाचे सेवन करू शकता. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी नारळ चांगले मानले जाते. बदाम, अक्रोड आणि खडी साखर मिसळून दररोज नारळ खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. हायड्रेटेड ठेवण्यास देखील नारळ मदत करते. कच्च्या नारळाचे सेवन केल्याने त्वचेला कोरडेपणापासून वाचवता येते. कच्चा नारळ पोटाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये आढळणारे गुणधर्म अन्न जलद पचन करण्यास मदत करतात. हे पोटाचे आरोग्य आणि आतड्याची हालचाल उत्तम राखण्यात देखील मदत करतात.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.